हाय मंडळी, नमस्कार. ऊन जरा जास्त आहे किंवा गारवारा हा भरारा अशा गोष्टी आत्ता कदाचित तुम्हाला इकडे तिकडे ऐकू येतील, पण आत्ताचं दिल्लीचं वातावरण हे इतकं पोषक आहे आणि या सगळ्यात वेगवेगळ्या ठिकाणाहून महाराष्ट्रातनं असेल किंवा महाराष्ट्राबाहेरना मराठी बोलणारी, मराठी वाचणारी, लिहिणारी, कधी कधी फक्त ऐकणारी पण मराठीवर प्रेम करणारी अनेक मंडळी दिल्लीत 3 दिवसांसाठी आली आहेत. 98वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू झालं म्हणून या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षीय भाषणाची कालपासनं आजपर्यंत सातत्याने चर्चा होते. या भाषणातनं अनेक गोष्टी ऐकायला मिळाल्या. डॉक्टर तारा भवाळकर यांनी खूप वेगवेगळ्या गोष्टींचे संदर्भ दिले. मग ते विज्ञान भवनातला उद्घाटनाचा सोहळा असेल किंवा इथे तालकटोरा मैदानात झालेला त्यांचा अध्यक्षीय भाषण असेल, जे जास्त प्रदीर्घ भाषण होतं, ज्याच्यात त्या अनेक गोष्टी बोलल्या. या सगळ्याबद्दलची आणि आनंदाची गोष्ट म्हणजे सोशल मीडियावर खूप चर्चा होताना दिसते, तरुणांमध्ये याची चर्चा होताना दिसते. सो त्या निमित्ताने आत्ता या साहित्य संमेलनात इथे जी लोकं जमलेली आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की या भाषणातनं त्यांना काय मिळालं, त्यांना कुठल्या गोष्टी लक्षात राहिल्या, ते काय या सगळ्यातनं घेऊन जाणार आहेत. काही
त्यांनी एक सांगितलेली प्रकर्षानं बाब म्हणजे की साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद त्यांना मिळालं हे केवळ फक्त महिला आहे म्हणून नाही मिळालं, तर गुणवत्ता आहे म्हणून मिळालेलं आहे. आणि ती सगळ्या लोकांना ही गोष्ट आवडलेली आहे की गुणवत्ता आहे म्हणून हे अध्यक्षपद त्यांना मिळालेलं आहे, केवळ महिला आहे म्हणून नाही. आणि लोकसाहित्याच्या त्या अभ्यासक असल्यामुळं खरं लोकसाहित्य फक्त ग्रामीण भागातच नाही तर शहरी भागामध्ये सुद्धा आहे, हे त्यांनी सगळ्या लोकांना ते पटवून सांगितलं आणि ते साहित्य संमेलन लोकांना पटलेलं आहे.
सो.